नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दहावीचा निकाल सोमवारी, राज्य मंडळाची अधिकृत घोषणा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दहावीचा निकाल सोमवारी, राज्य मंडळाची अधिकृत घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दहावीचा निकाल सोमवारी, राज्य मंडळाची अधिकृत घोषणा. बघा, SSC board result. Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल अर्थातच SSC board result येत्या सोमवारी म्हणजेच 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर केला जाणार आहे. राज्य मंडळातर्फे या संदर्भातील अधिकृत परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची निकालाबाबतची उत्सुकता आता संपुष्टात येणार आहे. विद्यार्थी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन निकाल पाहू शकतात. बघा, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर या ठिकाणी यांनी येत्या 27 मे पर्यंत निकाल जाहीर होईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार राज्य मंडळाने निकाल 27 मे रोजी जाहीर करण्याबाबतचे परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केले आहे. यंदा प्रथमच मे महिन्यातच दहावीचा निकाल जाहीर होत आहे. यापूर्वी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याची परंपरा होती, परंतु विद्यार्थ्यांचे अंतर्गत मूल्यमापनाचे गुण हे ऑनलाईन पद्धतीने मागवले जात असल्याने निकाल या ठिकाणी लवकर जाहीर करणे शक्य होत आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते या ठिकाणी पुढील प्रमाणे आहेत. या सर्व संकेतस्थळावरती म्हणजे या 5 संकेतस्थळाचे या ठिकाणी उपयोग करून तुम्ही या लिंकवरती जाऊन निकाल पाहू शकता. एकूणच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे प्रकटन तुम्ही तुमच्या समोर या ठिकाणी सादर केलेलो आहोत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा मार्च 2024चा निकाल. मंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल हे मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील देखील पुढील प्रमाणे आहे. पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल हे मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी ठीक 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळाचे आत्ता सांगितल्याप्रमाणे पत्ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने हा जो दहावीचा निकाल आहे तो सोमवारी लागणार आहे. अशा पद्धतीने राज्य मंडळाची ही अधिकृत घोषणा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.